तुम्ही जर 60 ते 65 टक्क्यातल्या गायी सांभाळून दूध व्यवसाय जर प्रॉफिटमध्ये नेला ना, तर भविष्यामध्ये तुम्ही दूध व्यवसायामधला बाप राहणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, की एक इंस्टाग्रामवरती एका शेतकऱ्याचं एक रील बघितली शेतीविषयी, की दूध व्यवसायाविषयी, की दूध व्यवसाय जर चालू करायचा असेल किंवा एखाद्याला दूध व्यवसाय चालू करायचा आहे तर त्यानं 20 ते 25 प्लस दूध देणाऱ्या गायी निवडाव्यात. हे रील बघितल्यानंतर मला वाटलं डाउनलोड करावे, आपल्या चॅनलवरती अपलोड करावे, की ह्याचं मत कसं आहे. पण आपण ते केलं नाही मित्रांनो. पण प्रत्येकाचं माइंडसेट हा वेगळा राहतो की कशा प्रकारे आपण दूध व्यवसायात उतरलं पाहिजे. आता त्या शेतकऱ्याला काय झालं, परवडल्या नाही त्या, म्हणून त्यानं त्याचं मनोगत व्यक्त केलं की 15 ते 18 लिटर देणाऱ्या गायी सांभाळू नका, तुम्ही 25 प्लस गायी सांभाळा स्टार्टिंगला आणि व्यवसाय चालू करा, म्हणजे तुम्ही प्रॉफिटमध्ये राहता, असं त्याचं म्हणणं होतं. का? कारण तो लॉसमध्ये गेला होता. आता त्याचं जाण्यामागचं कारण काय आहे मित्रांनो, दूध व्यवसाय मी ह्याच्या आधीसुद्धा व्हिडिओ बनवले होते की दूध व्यवसाय जर चालू करायचा असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट आपल्यापासून 20 ते 25 किलोमीटर अंतरावच्या पहिल्यांदा गायी निवडा. त्याचं कारण म्हणजे वातावरण. वातावरणात गायी सेट होणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्यामुळं आपल्या 25 ते 30 किलोमीटर रेंजमधल्या जिथं आपला बाजार आहे, मार्केट आहे, तिथल्या निवडा किंवा शेतकऱ्याकडून घ्या मित्रांनो, सगळ्यात पहिला. दुसरी गोष्ट आहे की 60 ते 65 टक्क्यातल्या गायी का निवडायच्या, यामागचं कारण आहे मित्रांनो, त्या गायी आजारी पडत नाही. त्या दूध व्यवसायातलं गणित आहे ना मित्रांनो, हे खूप अवघड आहे. तुम्हाला असं वाटतं की आपण काय करतो, पेपरवरती काम करतो, म्हणजे पेपरवरती लिहितो 20 लिटर दूध दिलं. मी ह्याच्या आधी म्हटलं होतं 20 लिटर दूध दिलं, 30 रुपये दर दिला तर एवढे रुपये होतात आणि तुम्ही महिन्याचा आकडा काढता. पण ह्याच्यामध्ये लॉस तुम्ही काढतच नाही की डॉक्टरांना खर्च किती होतो. म्हणजे तुम्हाला एक अंदाजच नाही की डॉक्टरांना तुम्ही सहज म्हणून जाता की 500 ते 1000 रुपये आपण डॉक्टरांना काढू. पण मित्रांनो, एक दिवस असा होता की मला दगडीविषयी माहीतच नव्हता गोठ्यामधला. मी अनुभव सांगतो की गोठ्यामध्ये दगडी म्हणजे पहिल्यांदाच हा आजार झाला होता आणि त्या टायमिंगला आपल्याला दगडीविषयी माहीतच नव्हता आणि आपल्याला औषधांची सुद्धा माहिती नव्हती. एकदम मशीन वापरत होतो आणि एकदम 4 गायींना, कारण ती मिल्किंग मशीन धुवायची हे सांगितलंच नव्हतं आणि ते खराब झाली होती आतनं आणि त्यामुळं गायींना दगडी झाला. म्हणजे एकदम 4 गायींना दगडी झाला मित्रांनो. एका गायीला तर लास्ट स्टेजला दगडी गेली होती, म्हणजे एकदमच. तर एका गायीला कमीत कमी 2,500 ते 3,000 रुपये, मला अजून आठवतंय मित्रांनो, एका गायीला 2,500 ते 3,000 रुपये खर्च आला होता. 8 ते 10,000 रुपये माझं गेलं होतं दगडीला त्या टायमिंगला. साधारणतः ही गोष्ट 5 ते 6 वर्षापूर्वीची. का? कारण दूध व्यवसायातील ह्या गोष्टी माहीतच नव्हत्या. आत्ता जर दगडी झाला, एकतर माझ्या गोट्यात आता दगडी होतच नाही, कारण आपण तेवढी काळजीच घेतोय. आता जरी दगडी झाला तर आत्ता आपल्या गोट्यामध्ये फक्त 20 ते 25 रुपये खर्च येतो.
फक्त 20 ते 25 रुपयाची टुबा आणायची आणि सोडून, ऑलरेडी माझ्याकडे आहेत, म्हणजे माझ्याकडे शिल्लक आहेत ते 25 रुपयाच्या टुबा. झाले आपलं वाटलं की लगेच सोडून द्यायची, संध्याकाळी गाय व्यवस्थित, म्हणजे दूध कमी नाही, गायला त्रास नाही, काय नाही. पण मित्रांनो त्या टायमिंगला आपल्याला काहीच माहीत नव्हतं. एका गायला आपण 2,500 ते 3,000 रुपये घालवलं होतं. विचार करा, 2,500-3 हजाराचा खर्च आता आपण 25 ते 30 रुपयावरती आणलाय. इतका आपण कव्हर केलेला आहे. का? कारण ह्या गोष्टी आपल्याला शिकायच्या असतात दूध व्यवसायात. आणि जो शेतकरी म्हणतो का नाही तुम्ही स्टार्टिंग करताना 25 ते 30 लिटर गाईपासून करा, त्या शेतकऱ्यांना मी गणित सांगतो की तुम्ही कोणत्या बेसिसवरती हा धंदा चालू करताय. तुम्हाला दूध व्यवसायातील कोणतीच गोष्ट माहीत नाही, तुम्ही फक्त पेपरवरती किंवा 1-2 गोट्यावरती व्हिजिट करता आणि तिथला अनुभव घेता. मित्रांनो, दूध व्यवसायातील सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे गाई हीटवर येत नाही. त्या गायींना काय करायचं, मिनरल मिक्सचर पावडर किती वापरायची, कोणती इंजेक्शन वापरायची, गाई नॉर्मली आजारी पडली तर कोणती ट्रीटमेंट करायची, ह्या सुद्धा गोष्टी अजून शेतकऱ्यांना माहिती नाही. त्या एकदाच आपल्या गोट्यामध्ये डॉक्टर आला तर कमीत कमी 500 रुपये आपल्या गोट्यातून घेऊन जातो, कमीत कमी 500 रुपये घेऊन जातो. आणि त्यावरती डिपेंड आहे की त्या गायीला आजार कोणता आहे. जर आजार थोडासा जास्त असेल किंवा दगडी मास्टायटिस किंवा कावीळ असेल, गोचिडताप असेल तर आपल्याला माहितीच आहे 2,000 ते 3,000 रुपये झालं, विशेष कव्हर झाला, म्हणजे आपलं जे प्रॉफिट आहे ते सगळं गेलं डॉक्टरांकडं. ह्या गोष्टी तुम्हाला माहितीच नाही त्या. आणि तुम्ही चालू करताय कोणत्या गायींपासून, ज्या गायी 20 ते 25 लिटर दूध देणार आहेत, म्हणजे टक्क्यामधल्या गायी. अरे टक्क्यामधल्या गायींना आपण करायचंय जे की हाय फुल टक्क्यातले आपण म्हणतो ब्रिडिंगवरती काम करायचं, करायचंय, पण कधी? पहिल्यांदा ह्या गोष्टी तर आपण शिकल्या पाहिजेत ना दूध व्यवसायातल्या. पहिल्यांदा तुम्ही दूध व्यवसायातल्या बारीक बारीक गोष्टी शिकल्या पाहिजेत की बाबा फीडवरती काम करायचंय, वैरणीवरती काम करायचंय, मेडिसिनवरती सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे. जिथं जिथं आपला लॉस होतो, जिथं जिथं आपला खर्च होतो तो आपल्याला रिकव्हरी करायचा आहे. जिथं 2,500-3,000 रुपये खर्च होतो तिथं आता आपला 30 ते 40 रुपये खर्च होतोय दवाखान्यावरती, म्हणजे मेडिसिनवरती. एवढा कव्हर केलाय आपण. का? कारण आपण तेवढ्या गोष्टी शिकलेलो आहोत. आणि ज्या टायमिंगला हा खर्च तुम्ही कव्हर करताना त्या टायमिंगला आपला दूध व्यवसाय हा प्रॉफिटमध्ये चालतो. असं नाही की दूध व्यवसाय फक्त तुम्ही 60 टक्क्यातल्या गायी वापरल्या की दूध व्यवसाय हा लॉसमध्ये जातो आणि 100 टक्क्यातल्या गायी वापरल्या म्हणजे प्रॉफिटमध्ये जातो, असं नाही मित्रांनो. 100 टक्क्यातली गाई ज्या टायमिंगला आपण वापरतो ना त्या टायमिंगला त्या गायीचा मेंटेनन्ससुद्धा तेवढा हाय लेवलचा असतो. गाई आजारी पडल्यानंतर रिकव्हरी रेटसुद्धा त्याचा कमी असतो. जसं की आपण म्हणतो की गावरान गाई आजारी पडत नाही, आजारी पडली तरी लगेच नीट होते. त्याचप्रकारे हे जे हायब्रिड गाय आहेत ना मित्रांनो, ह्या आजारी पडण्याचं प्रमाण जास्त राहतं. वातावरणात थोडा जरी बदल झाला की लगेच गाय कुचमून बसते. तुमचं डायरेक्ट दूध, ज्या गाई 20 लिटर 25 लिटर दूध देतात त्या डायरेक्ट 4 ते 5 लिटरनं रिवर्स येतात.
तुम्ही जर फीड जर थोडंफार जर कमी पडलं, एक दिवस जर तुम्हाला जर थोडीशी वैरण कमी पडली, लगे रिवर्सला येतात. ह्या गोष्टी तुम्हाला कोणताच दूध व्यवसाय किंवा कोणताच गोठेवाला सांगत नाही. बारीक बारीक गोष्टी मित्रांनो, तुम्हाला फक्त प्रॉफिट सांगितलं जातं की ही गाय 25 लिटर दूध देते, ही गाय 30 लिटर चालते. तुम्ही कोणत्याही गोट्यात जावा, तुम्हाला फक्त त्या शेतकरी दूधच सांगणार, आपली गाय 25च्या प्लसच आहे त्या. पण त्या गायीवरती किती खर्च येतो, किती गायीला मेंटेन करावं लागतं, ह्या गोष्टी त्या शेतकरी सांगतच नाही मित्रांनो. त्यामुळं दूध व्यवसायात सुरुवात करताना 60% गायींना सुरुवात करा, जेणेकरून आपला दूध व्यवसाय लॉसमध्ये जाणार आहे. आपल्याला कमीत कमी 4-5 वर्ष शिकायचं आहे मित्रांनो. असं नाही आपल्याला की दूध व्यवसाय चालू केला आणि लगेच दुसऱ्या दिवसापासून आपल्याला प्रॉफिट भेटायला सुरुवात होते. दूध व्यवसायात प्रॉफिट भेटायला खूप दिवस जातात, शिकावं लागतं पहिल्यांदा. कारण तुमचा पगार यायला आणि गाय आजारी पडायला सुरुवात जर झाल्या तर आलेला पगार पूर्ण डॉक्टरांना द्यावा लागतो. असं गोट्यामध्ये झालं ना मित्रांनो, 2 ते 3 वर्षातच तुमचा गोटा आहे ना मित्रांनो पूर्णपणे तुम्ही विकायला काढणार, कारण तुमचा गोटा हा परवडतच नाही, लॉसमध्ये पूर्ण चाललेला असतो. त्याच्यामुळं अशा व्यक्तींपासून मित्रांनो, अशा शेतकऱ्यांपासून सावध राहा की जे शेतकरी म्हणतात ना की करायची सुरुवात तर डायरेक्ट तू लाखाची, 1.25 लाखाची, 2 लाखाची गाय आण आणि सुरुवात कर. अशा शेतकऱ्यांपासून सावध राहा मित्रांनो. आपल्याला शिकायचं आहे, आपल्याला माहिती नाही, त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा ब्रीडिंगवरती सगळ्यात शेवटी काम करायचं आहे. आपल्याला शिकायचं आहे ना तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या आसपासच्या गायी आण, 60 ते 65% आणा, त्या गायींवरती काम करा मित्रांनो. गायी आजारी, नॉर्मल आजारी पडल्यानंतर, गायी जुलाब केल्यानंतर कोणती औषधं वापरतात, आजारी पडल्यानंतर कोणती औषधं वापरतात, फीड कोणतं द्यायचं, बारली वापरायची की नाही वापरायची, कोणती गोळी पेंड वापरायची, मका कधी टाकायची मित्रांनो, भुसा किती वापरायचा, ह्या गोष्टींवरती बारीक बारीक काम करावं लागतं. कॅल्शियम असेल, फॉस्फरस, परत मिनरल मिक्सचर पावडर, बऱ्याचशा गोष्टी मित्रांनो ह्या दूध व्यवसायात आहेत की त्या सांगू शकत नाही. ज्या टायमिंगला आपण उतारतो ना त्या टायमिंगला समजतं गाई हिटवर येत नाही. तुम्ही काय करणार, गाई हिटवर नाही आल्यावर डॉक्टर येतात, इंजेक्शन करून जातात, 1000 रुपये घेऊन जातात, काय करणार तुम्ही? वर्षे वर्षे गाई हिटवर येत नाही. ते अजून जाऊन बघा गोठ्यामध्ये अख्खं गोठा विकायला काढलेला असतात. का? कारण 12-13 गाई हिटवरच येत नाही त्या. काय करायचं त्या शेतकऱ्यांना? म्हणून मित्रांनो दूध व्यवसाय जर चालू करायचा असेल तर सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट करा की 60 ते 65% नॉर्मल गाई निवडा. पहिल्यांदा दुधाचा विचार करू नका, पहिल्यांदा काही शिकायच्या गोष्टी करा की दूध व्यवसायात कशा प्रकारे आपण प्रॉफिटमध्ये आणू शकतो. तुम्ही जर 60-65% जर प्रॉफिटमध्ये जर व्यवसाय केला ना मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही भविष्यात ब्रीडिंगवरती काम करून टॉप क्वालिटीच्या गायी सांभाळणार आहेत. तुम्ही जर 60-65% जर गायी सांभाळून जर प्रॉफिटमध्ये व्यवसाय केला तर तुम्ही ब्रीडिंगवरती काम करून 25 ते 30 लिटर दूध देणाऱ्या गायी तयार करून प्रॉफिट डबल कमवणार आहे, कारण त्यावेळेस तुम्ही त्या दूध व्यवसायातील बाप झालेला असणार आहे. त्याच्यामुळं सुरुवात करताना नेहमी तळागाळातून करा, जेणेकरून आपल्याला दूध व्यवसाय हा प्रॉफिटमध्ये वाटेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.